काम लावा. ज्या वेळेला आपण मनाला काम लावे ना महाराज, त्यावेळेस आपला दिवस गोड झाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठीच आपण जीवन व्यतीत केलं पाहिजे. कशा करता? शेवटचा दिवस गोड होण्याकरता. तुकोबाराय गोड सांगतात,
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस, शेवटचा दिस गोड व्हावा, आता निशितीने पावलो विसावा, आता निशितीने पावलो विसावा.
याच्यासाठी जीवन जगलं पाहिजे, शेवट गोड झाला पाहिजे. म्हणून कर्म चांगलं केलं पाहिजे. जे आपण कर्म करू आणि जर आपण त्या कर्मामध्ये कुठेतरी